नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 20 सप्टेंबर 2024. तर आपल्या शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहेत की येतात, त्याच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे. तर मला एक सांगायचं आहे की शेतकरी मित्रांनो, आज स्पर्धेचं युग आहे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये कोणी एकटं नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे, शेती उद्योग असेल किंवा शेती असेल किंवा व्यापार असेल आणि आमचे हवामान विभाग असेल किंवा हवामानामधील मॅप किंवा मॉडेल असतील, ह्याच्यामध्ये सुद्धा कोणी मागं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा स्पर्धा असते. मग या स्पर्धेमध्ये टिकणं किंवा टिकणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं आणि कोण टिकेल किंवा कोण त्या स्पर्धेतून बाहेर पडेल हे त्याचा कालावधी म्हणजे तो कालच ठरू शकतो व त्याचा अभ्यासच ठरू शकतो शेवटी. तर मला म्हणायचं आहे की मी मॉडेल तुम्हाला दाखवत काय नाही, तर मला म्हणायचं आहे तुम्हाला मी मॉडेल तुम्हाला का दाखवत नाही, कारण मी जर मॉडेल तुम्हाला पहिले मॉडेल जर दाखवलं असतं तर मॉडेल दाखवून तुम्हाला जर अंदाज द्यायचा असेल तर मला इतकं सोपं आहे अंदाज दाखवून देण्यासाठी की त्याच्यामध्ये कुठली जिम्मेदारी माझी राहत नाही आहे त्याच्यामध्ये. आणि अंदाज बरोबर आला तर तुम्ही सुद्धा मला म्हणू शकता की तुमचा अंदाज बरोबर आला, आणि अंदाज जर माझा चुकला तर मी सांगू शकतो की ह्या मॉडेलने दाखवलेलं आहे, असं पद्धतीचं असतं मॉडेलवर अंदाज देणं, हे माझं सांगत आहे. तर प्रत्यक्ष आज आपण मॉडेलचं चेक करू, मॉडेल तुम्हाला दाखवत आहोत, दाखवणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज 20 तारखेला मॉडेलमध्ये किती प्रमाणामध्ये पाऊस दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये विदर्भ असेल, एकूण संपूर्ण भारतामध्ये पाऊसमान कसं दाखवलेलं आहे आपण हे आजच्या मॉडेलमध्ये दाखवणार आहोत. तर मला असं सुद्धा म्हणायचं नाही की मॉडेल चूक सांगतात, तसं नाही. मॉडेल सतत बदलत असतात शेतकरी मित्रांनो, मॉडेल जे असतात सतत बदलत असतात, त्या दर दिवशी वेगवेगळे दर दिवशी मॉडेल बदलत असतात आणि मॉडेलमध्ये सुद्धा स्पर्धा आहे. उदाहरणार्थ 4 मॉडेल येतं, तर 4 मॉडेलमध्ये समजा आज मराठवाड्याचा भाग आहे, तर मराठवाड्यामध्ये एक मॉडेल सांगतं जोरदार पाऊस, एक मॉडेल सांगतंय पाऊस हलक्या स्वरूपाचा, एक मॉडेल सांगतंय अजिबात काहीच पाऊस नाही. मग नेमकं धरायचं तुम्हाला नेमकं कसं की मॉडेल पाऊस सांगत आहे याच्यामध्ये, मग 4 जणांपैकी कोणता अचूक असेल हे सुद्धा कळणं ज्यांना अभ्यास नाही त्यांना कळणं अशक्य आहे त्याच्यामध्ये, कारण कोणाचं अचूक धरायचं आहे हेच कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे सांगतो स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये एकटं नाही कोणी, त्याच्यामुळे मी हे सांगत आहे. तर आपण हा प्रत्यक्ष आपण मॉडेल पाहू, मॉडेलवर कशा पद्धतीचा पाऊसमान दाखवलेला आहे. तर नववा महिना याच्यामध्ये उलटं दाखवलेलं जाते, म्हणजे आपल्या इकडं पहिल्या स्टार्टिंगला तारीख दाखवली जाते, पण ह्या मॉडेलमध्ये पहिल्या स्टार्टिंगला महिना दाखवला जातो. त्यामध्ये 20 तारीख आहे पहा, 2024 20/9 2 शुक्रवार असं दाखवलेलं जातं, म्हणजेच उलट याच्यामध्ये 20 तारीख दाखवलेली, नववा महिना 20 तारीख 2024 या प्रकारे दाखवलेलं आहे. तर आपण पाहू शकता हा पूर्ण भारताचा मॅप दाखवलेला आहे, याच्यामध्ये आपल्या देशाचा मॅप. यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे किती मोठा आहे याच्यामध्ये पाऊसमान दाखवलेला आहे. आणि हे जे पूर्ण सफेद रंग आहे याच्यामध्ये पहा, हे पहा नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागामध्ये सुद्धा अति जोरदार मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस दाखवलेला. लाल आणि जो पांढरा थोडाफार प्रमाणामध्ये पांढरा म्हणजे कलर आहे आणि हा कलर आहे, हा कलर अतिवृष्टीचा कलर दाखवलेला जातो. याच्यामध्ये 150 मिलीमीटरपेक्षा पाऊसमान जास्त दाखवला जातो असे. आणि जो हा ग्रीन कलर आहे म्हणजे ह्यामध्ये हा कलर सोलापूर भागामध्ये हा मात्र कलर हलका ते मध्यम स्वरूपाचा आहे, हा दाखवला जातो. आणि हा जो हा कलर आहे ह्या कलरमध्ये 30पासून ते 50 मिलीमीटरपर्यंत पाऊस आणि पिवळा कलर जो आहे तो त्याच्यामध्ये 50पासून ते 80 मिलीमीटरपर्यंत पाऊस दाखवला जातो. तर असं पाहता जर आपण पाहिलं तर पूर्ण भारतामध्ये अशी सुदृश्य परिस्थिती दाखवलेली आहे मॉडेल GFCF model आहे. तर त्यामध्ये त्यांनी दाखवलेले आहे असे की खूप प्रमाणामध्ये पाऊस आहे ह्याच्यामध्ये. एकूण जर पाहिलं आपण तर आपल्या भारताचा भाग म्हणजे आपल्या देशाचा भाग जो आहे ते पूर्व उत्तर भाग आणि मध्य भागसुद्धा खूप पावसाने व्यापलेला दाखवत आहे. आणि संपूर्ण भारतामध्ये जवळपास थोडं राजस्थानचा भाग जर सोडला आपण तर राजस्थानचा जयपूरच्या पश्चिम भाग, जयपूर हे पहा जयपूरचा, जयपूर, बिकानेर आणि थोड्याफार प्रमाणामध्ये कमी ढग दाखवलेत, म्हणजे हलक्या स्वरूपाचा तिथं ढगाचं प्रमाण कमी म्हणजे तिथं हे दाखवलेलं. इतर जर पाहिलं आपण तर पूर्ण श्रीलंकापासून तर जम्मू काश्मीरपर्यंत तर चीनचा भाग आहे याच्यामध्ये, नेपाळ इकडे देशामध्ये इकडे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये अतिवृष्टीसारखा परिस्थिती दाखवलेली आहे. इकडे जर पाहिलं आपण तर बांगलादेश इथं सुद्धा बघा, बांगलादेश ह्याच्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूप, आसाम, बिहार या भागामध्ये सुद्धा जास्त पाऊस दाखवलेला आहे. अशा तऱ्हेनं पाऊस म्हणजे एकूण जर पाहिलं आणि या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर आजचं जर वातावरण पाहिलं तर तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, फक्त तुरळक ठिकाणी त्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि ते मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचं स्थानिक वातावरण तयार होऊन तर ह्यामुळे काय होतं की काही जण आपले सांगत असतात की 17 तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार, 18 तारखेपासून जोरदार स्वरूपाचा. हेच मॉडेलला पाहूनच असं सांगितलं जातं की असा पाऊस पडणार, पण मॉडेलही प्रत्यक्ष बदलत असतात. ज्यांना मॉडेलचा अभ्यास आहे किंवा हवामानाचा अभ्यास आहे तेच अचूक अंदाज देऊ शकतात शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये फक्त सोलापूर या भागामध्ये थोडाफार पाऊस कमी सांगितलं दाखवलेला आहे, म्हणजेच कमी, पण तिथं मात्र पूर्ण ढगाळ वातावरण दाखवलेलं आहे पूर्ण असं. हा जर कोकणपट्टा तर कोकणपट्टामध्ये सुद्धा ट्रफ रेखा दाखवलेली, त्यामध्ये कोकण तर ह्याच्यापासून केरळापासून ते डायरेक्ट राजस्थानपर्यंत सुद्धा ट्रफ रेखा दाखवलेली, म्हणजे पूर्ण अरबी समुद्रामध्ये सुद्धा आभाळाने व्यापलेलं आहे, म्हणजे पावसाने व्यापलेलं दाखवलेलं आहे. आणि इकडं बंगालची खाडी, बंगालचा समुद्र पूर्ण दाखवलेला आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण पाहू शकता तुम्ही हे. आणि इकडं पहा हे सहा ह्यामध्ये सुद्धा यामध्ये पहा दाखवलेले आहे की 667 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता येत आहे. म्हणजे काही काही भागामध्ये मिलीमीटरसुद्धा पावसाची दाखवलेली असते. त्याच्यामध्ये 200 हे 400 मिलीमीटरपर्यंत पाऊस दाखवलेला आहे इकडे, म्हणजे ह्याच्या समुद्रामध्ये ही अशा प्रकारे. आणि ते 200 मिलीमीटर हे पांढऱ्या हळद्यामध्ये 200 मिलीमीटर दाखवलेला पाऊस आहे. आणि हे मॉडेल जे आहे ते हे JSF model आहे. तुम्हाला दाखवतो परत अजून मी तुम्ही म्हणू शकता की मी सकाळीसुद्धा हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला, पण ते एडिटिंगमध्ये दाखवत नव्हतं. त्याच्यामध्ये एडिटिंगमध्ये 16:9चा हे असतं, त्याच्यामध्ये ते पूर्ण येत नसल्यामुळं, तारीख दिसत नसल्यामुळे मी ते डिलीट मारला आणि डबल हे व्हिडिओ काढत आहे. तर अशा प्रकारे चूक होऊ शकते आणि त्याच्यामध्ये अभ्यासच असावा लागतो शेतकरी मित्रांनो. तर आपण मग ह्या अंदाजाला पाहून आपण मी सुद्धा म्हणलो असतो 16-17 तारखेपासून जोरदार पाऊस येणार आहे, मग 18ला तर 20ला तर परत जोरदार आला असता. तसं नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी अभ्यास असणं आवश्यक असतं. तर आणि आपण दुसरा एक मॅपमध्ये पाहू आपण आजच्या हे पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, हे सॅटेलाईट मॅप आहे. हा अचूक मॅप दाखवतो. त्यामध्ये म्हणजे सॅटेलाईट आहे, आपल्या डोक्यावर जर ढग असतील तर हा ढग दाखवतो, नसतील तर नाही दाखवत. म्हणजे अशा प्रकारे हे मॅप आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ढगाळ वातावरण आहे. हे जे आहे ते ढगाळ वातावरण आहे. तर यामध्ये बार्शी, करमाळा, जामखेडचा पश्चिम भाग, श्रीगोंदा या भागामध्ये थोडे ढगाळ वातावरण दाखवलेले. पण या पूर्ण ढगाळ वातावरणामध्ये जे दाखवलेले ढग दाखवले त्या ढगामध्ये संपूर्ण ढगामध्येच पाऊस असेल असे नाही. ह्याच्यामध्ये तुरळक ठिकाणीच पाऊस आहे. त्यामध्ये पाऊस पडत असेल तर इथं बार्शीच्या पूर्व भागामध्ये, बार्शीच्या काही भागामध्ये आणि ह्या भागामध्ये जिथं आणि ह्या भागामध्ये म्हणजेच करमाळ्याच्या पश्चिम भागामध्ये, जामखेडचा पश्चिम भाग, श्रीगोंदाचा उत्तर भाग या भागामध्ये थोडाफार पाऊस, थोड्याफार प्रमाणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस, बार्शीकडचा भाग व उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचा काही भागामध्ये सुद्धा पाऊस थोडाफार दाखवत आहे या भागामध्ये. तर तुळजापूर म्हणजे तुरळक ठिकाणी एकंदर पाहिलं आपण त्या भारताचा मॅप जर आपण झूम करून जर पाहिलं तर पाऊस हा एकदम तुरळक ठिकाणी दाखवत आहे. आणि जो इकडे रामपूर छत्तीसगड या भागामध्ये, छत्तीसगड नागपूर या भागामध्ये, तर आपल्या विदर्भाचा नागपूर भागामध्ये तो पाऊस नाही. आणि इकडे जळगाव इकडे सुद्धा पाऊस अत्यंत नाही, म्हणजे ढग दिसून येत आहेत पण पाऊस मानती तिकडे अत्यंत कमी आहे. तुरळक ठिकाणी पाऊस आहे हा. म्हणजे आपण 22 तारखेला पाऊस सांगितला तर त्याचाच हा 22 तारखेला पाऊस जर आपल्याला आपण जे कुठलंही समजा वातावरण तयार होत आहे असं समजायचं आहे, वातावरण तयार होत आहे पावसाचं, त्यामुळे थोडे ढग दिसून आलेले आहेत आणि गरमीची लेवल वाढल्यामुळे सुद्धा हे ढग निर्माण होत आहेत.
तर अशा प्रकारे आणि जर आपण पाहिलं तर समुद्रामध्ये सुद्धा एवढी काही मोठी ढगाची दाटी दिसून येत नाही आहे, थोडीफार ट्रप रेखा अशी झालेली आहे, पण ह्यामध्ये सुद्धा अशी काही एवढी जास्त ढग नाहीत, पण त्यामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन हे ढग जास्त प्रमाणामध्ये मोठाले निर्माण झालेले आहेत. आणि इकडं राजस्थानचा भाग जयपूर, कोठा, नवी दिल्ली, बिकानेर, तर त्या मॅपमध्ये आपण पाहत आहोत, दाखवलं होतं तुम्हाला की जयपूर जर असेल तर जयपूर, बिकानेर ह्या भागामध्ये पाऊस नव्हता, म्हणजे ढग नव्हते दाखवले, पण इथं सुद्धा ढग तसे नाही, तो बारीक छोट्या ढग आहेत, म्हणजे ह्या ज्या प्रकारे तिथं दाखवले होते असे त्याच प्रकारे तिथं ढग आहेत. पण इकडचा जो भाग आहे म्हणजे अजमेर, जयपूर, कोठा, भिलवार या भागामध्ये, या म्हणजे मध्य प्रदेश, हरियाणा, राजस्थान या आणि कोटा ह्या भागामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये अजून ढग दिसत नाही. ह्या ढगामध्ये अजून पाऊस नाही शेतकरी मित्रांनो, ह्या भागामध्ये पाऊस नाही आहे. आणि इंदोर मध्य प्रदेश इथंसुद्धा पाऊस नाही आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा. आणि इकडे आपण जर पाहिलं तर खाली कर्नाटकामध्ये सुद्धा वातावरण पावसाचे नाही तसे. आणि तसेच कर्नाटक झाले, बेंगलोर ह्या भागामध्ये सुद्धा नाही. तुळीक ठिकाणी तिरुपती बालाजी इथं सुद्धा नाही. आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा एवढे पावसाचे फक्त आंध्र प्रदेशचा जो समुद्रालगतचा भाग आहे म्हणजेच नेल्लोर ह्या भागामध्ये थोडेफार, आणि भागामध्ये जर आणि ओंगोले काय की याच्यामध्ये कुडुकुल ह्या भागामध्ये थोडाफार पाऊस इथं म्हणजे इथे थोडाफार पावसाचे प्रमाण दिसून येते थोडे. आणि तर जर पाहिलं आपण तर झूम करून जर पाहिलं तर पूर्ण भारतामध्ये जवळपास फक्त 10% आसपास भागामध्येच फक्त पाऊस आभाळ दिसून येत आहे, 10 ते 15% आणि ज्याच्यामध्ये पाऊस फक्त 4-5% भागामध्येच पाऊस दिसत आहे. आणि त्या मॅपमध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास फक्त 5 ते 10% भूभागामध्ये पाऊस नव्हता, दाखवत नव्हता, त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे ढगाळ वातावरण दाखवत पाऊस आणि फक्त 2-3% पाऊस नव्हता दाखवत, म्हणजे एवढा फरक आहे असं दाखवत आहे. आणि त्याच्यामुळे सांगतो तो मॅप बदलत असतात, मॅपचा अंदाज तुम्ही हे करू नका. तर हा झाला तुम्हाला दाखवलेला अंदाज. तुम्हाला अंदाज कसा म्हणजे कसा वाटला आहे तुम्ही कमेंट करून सांगा.